थांबा थांबा पोरांनो, थांबा एक मिनिट. आ- आज या ठिकाणी शिराळ या ठिकाणी हे शेतीचं झालेलं जे नुकसान आहे, या ठिकाणी शिराळ या ठिकाणी इलाखा वस्ती आणि करुडे वस्ती या दोन वस्तीवरती पंधरा ते वीस घरं हे पूर्ण पाण्याखाली गेलेले आहेत. या ठिकाणी जनावर सोडेपर्यंत काल एक वाजता पूर्ण घरं पाण्याखाली गेलेले आहेत अक्षरशः. या ठिकाणी मकाचं नुकसान असेल, पूर्ण शेतीचं नुकसान असेल, घासाचं नुकसान असेल, या ठिकाणी कांद्याच्या नसल, या ठिकाणी पूर्ण नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे. शेतकऱ्यांना फक्त जनावरं घेऊन माळावरती जाण्याचा प्रसंग निर्माण या ठिकाणी झालेला आहे आणि या ठिकाणी अनेक जनावरं सुद्धा वाहून गेलेले आहेत. अतिशय भयानक परिस्थिती आहे. हे समोर जे रान दिसतंय हे मकाचं आहे. हे पूर्णपणे मका उद्ध्वस्त झाली, कांद्याची चाळ उद्ध्वस्त झाली, घरामध्ये पूर्ण गाळ शिरलाय, वाहनं पूर्णपणे बुडालेली आहेत. या ठिकाणी ग्रामस्थ या ठिकाणी आता भेट देऊन चाललेले आहेत. या ठिकाणी महेश आजबे हे या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनीही या ठिकाणी या पूर्ण अ, परिसराची पाहणी केलेली आहे. तर अतिशय विदारक चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. इलाका वस्ती आणि करुडोळी वस्ती या दोन्ही वस्तीवरती अतिशय भयानक परिस्थिती या ठिकाणी तयार झालेली आहे. आज पूर्ण घरामध्ये या ठिकाणी गाळ आहे, पूर्ण परिसर हा शेतीचा पिकाने झोपलेला आहे आणि पूर्ण संसारोपयोगी वस्तू निकामी झालेली आहे. आता जनावरांचंही प्रचंड या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. त्यामुळं आता जे शेतकरी या ठिकाणी आहेत ते त्यांना जेवणासाठी सुद्धा जागा या ठिकाणी बसायला राहिलेली नाही. सर्व शेतकरी या ठिकाणी अं, दोन पायावरती बसून या ठिकाणी जेवण करत आहेत. तेव्हा प्रशासनाला एक नम्र विनंती आहे की हे जे विदारक चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे, तर हे विदारक चित्र आपण अ, पाहून अ, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या ठिकाणी केली पाहिजे, कारण की परिस्थिती अतिशय भयानक आहे. या ठिकाणी पूर्ण संसार उपयोगी वस्तू या पाण्याखाली गेल्यामुळं आता पाहुणे मंडळीकडून हे सीधा आणून या ठिकाणी जेवणं चालू आहेत. या ठिकाणी बसायला सुद्धा या ठिकाणी जागा राहिलेली नाही. तेव्हा मी शेतकरी येतं या ठिकाणी शिवाजीराव आजबे यांना विचारतो की तुमच्या शेतीचं काय काय नुकसान झालंय सांगा.
आमचं शेतीचं म, सहा भावांचे चो- चोवीस एकर मका गेली. पूर्ण घरांनी पाणी गेलं, घरातलं धान्य भिजलं, धान्याच्या कोठ्या वाहून गेल्या आणि घरांनी गाळ साचलाय.
म्हणजे अवघड झालं आमचं.
परिस्थिती अतिशय या ठिकाणी गंभीर झालेली आहे, कारण की संसारोपयोगी वस्तू पूर्णपणे या ठिकाणी पाण्याखाली गेलेले आहेत. आता आता हे त्यांचं घर आहे, त्या घरामध्ये पूर्ण या ठिकाणी गाळ झालेला आहे. या ठिकाणी पूर्ण पूर्ण भिजलेलं आहे, आतमध्ये काहीच राहिलेलं नाही. या ठिकाणी दुसऱ्या बंधूची वस्ती आहे, ते या ठिकाणी स्मशानासारखा विषय या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. हे काहीच या ठिकाणी राहिलेलं नाही. त्यामुळं प्रशासनाने या ठिकाणी ताबडतोब लक्ष देणं गरजेचं आहे. पूर्ण गाळाखाली हे घरं गेलेले आहेत, पाण्याखाली हे घरं गेलेले आहेत.
दोन दोन रूम मध्ये
हे विदारक चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. हा दा- दाखवतो ना. भयानक परिस्थिती तयार झाली सगळी.
चालतंय चालतंय चालतंय, काय नाही.
या ठिकाणी घराची परिस्थिती अतिशय दयनीय आहे.
सुनीलला फोन केला तर ते बी सुरक्षित राहिले.
हे घर आहे.
इथपर्यंत पाणी होतं, इथपर्यंत.
हा, इथपर्यंत पाणी होतं, शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
डोक्याच्या वरती.
अतिशय भयानक परिस्थिती तयार झालेली आहे. घरामध्ये हे पूर्ण गाळ तयार झालेला आहे. पूर्ण भयानक परिस्थिती, काहीच राहिलं नाही. पूर्ण वास सुटलेला आहे आतमध्ये. गहू, हरभरा, ज्वारी काही नाही.
तिकडे इकडे इकडे येऊ नका.
पूर्ण भयानक परिस्थिती तयार झालेली आहे. त्यामुळं आष्टी तालुक्याचे तहसीलदार यांना नम्र विनंती आहे की या वस्तीला आपण भेट द्यावा आणि हे जे भयानक चित्र तयार झालेले आहे हे पाहून प्रशासनाकडं मदतीचा हात आपण या शेतकऱ्यांना द्यावा अशी आपल्याला या माध्यमातून विनंती करण्यात येत आहे.